पंधराशे रुपयापासून स्टार्टिंग आहे
हे मदर ऑफ पर्ल आहे. पंधराशे.
म्हणतात ना, कोणतेही घ्या पंधराशे रुपयाला आहे.
हां, हे पंधराशे.
मीडियम टू ट्रिपल एक्सेल पर्यंत आहे. हा कितीला आहे? सातशे रुपयाला आहे. ही साडेपाचशेला आहे. छान. ही कितीला आहे? खूप सुंदर आहे. ही सहाशे पंच्याऐंशी रुपयाला आहे.
टेंट येतो आता माहिती. Yeah yeah
linen cotton हे बघा, फ्लॅट पंचवीसशे रुपयाला थ्री पीस सूट आहे. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज मी आलो आहे एल टी डी एडिशनला आणि हे एक्झिबिशन चालू आहे विलेपार्ले वेस्टला आहे ना, विद्यानिधी मार्गला आहे ना, वेलच्या हॉलमध्ये चालू आहे. दोन दिवसाचं एक्झिबिशन आहे, अठ्ठावीस आणि एकोणतीस जून दोन हजार चोवीस. वेळ आहे सकाळी दहा ते रात्री नऊ वाजेपर्यंत आहे. तर चला मग सुरुवात करूया. एल टी डी एडिशनचा हा गेट आहे. बाहेर पाऊस आहे त्यामुळे आपण आतूनच सुरुवात करतोय. तर आपण असं बघू शकतोय बघा, इकडे स्टॉल आहेत. हा बघा, हा सगळ्यात पहिला स्टॉल आहे ए एट आणि यांच्याकडे आपण बघू शकतो हे सगळे खादीमध्ये आहेत. मला वाटतं खादी आहेत काय काय हा ना, कोणता फॅब्रिक आहे?
Pure cotton.
प्युअर कॉटन आहे ना हे?
Pure.
अच्छा, प्युअर कॉटनमध्ये आहे बघा. आणि समोरच हा स्टॉल आहे. हे बघा, हे बघू शकता, सुंदर आहे. त्याच्यामध्ये साईज कशी असते?
All the sizes are available. We can do also do the customize.
Okay, ह्याची काय प्राइस आहे?
Uh, its price is for today, it's price six four seven nine.
Six four seven nine. Okay
And we have our own website also, so anyone can check.
okay, ठीक आहे.
Oscos.
यांची वेबसाईट पण आहे आणि इकडे आपण बघू शकतो, हे बघा, हे पण सुंदर आहे. हे काय छान आहे, हे सगळं हँडमेड आहे. हे काय आहे?
Hand embroidery
hand embroidery आहे ना?
पूरा हैंड एम्ब्रॉयडरी, ये हमारा सब पीसेस खुद का ही हैंड एम्ब्रॉयडरी है।
शॉर्ट टॉप आहे हा?
हाँ,
शॉर्ट टॉप आहे. याची काय प्राइस आहे?
Anyone can, you know, scan it and check it.
अच्छा, okay.
So we normal scan.
scan केल्यावरती ते दिसून येतं म्हणजे काय प्राइस आहे.
Yeah. We incorporate the technology, you know, anyone can do it by themselves. This is our website.
Three eight nine nine.
Three eight nine nine.
Yeah, this is Oscos.
सुंदर, ठीक आहे, चले, thank you. आणि हा बघा, हा एक स्टॉल आहे. इकडे आपण बघू शकतो, हा ए नाईन आहे. हे बघा, आणि इकडे आपण ज्वेलरी येते. हा बघा. हॅलो मॅम, या सुंदर सुंदर ज्वेलरी आहेत. ही तीनशे पंचवीसला आहे. ही कशामध्ये आहे? ब्रास. अच्छा, खूप सुंदर आहे. साडेचारशे रुपयाला आहे.
हे तीनशे पंच्याऐंशीला आहे. हे बघा, ह्या पण इयरिंग्स सुंदर आहेत. साडेसातशे रुपयाला आहेत. हे सहाशे पंच्याऐंशी रुपयाला आहे. हे सातशे पंच्याऐंशी रुपयाला आहे. हे ब्ल्यूमध्ये साडेआठशे रुपयाला आहे. हे वरचे झुमके कितीला? नऊशे पंचवीस रुपयाला आहे, तीन कलरमध्ये आहेत. हे पण आठशे पंच्याहत्तरला आहे. सुंदर आहे.
हो, म्हणजे मराठी ना, सो ग्रीन अँड रेडचं कॉम्बिनेशन दिलं आहे.
हा पाचशे पंच्याऐंशीला आहे. दोनशे ऐंशी. सगळे युनिक आहे यांच्याकडे प्रोडक्ट, खूप सुंदर आहे. अच्छा, हे ऑर्गॅनिक सोप आहे. काय प्राइस आहे सोपची?
तीनशे रुपये.
तीनशे रुपये. सगळे ऑर्गॅनिक आहे ना हे?
ऑर्गॅनिक नाही, पण नॅचरल आहे.
नॅचरल आहे. अच्छा,
ऑर्गॅनिकसाठी वेगळं सर्टिफिकेशन लागतं, तसं सर्टिफिकेशन नाही आहे, पण ed edible grade vegetable oil and butter त्याच्यापासून बनलं.
ओके, पण natural आहे ते. ते तीनशेला आहे ना?
हो.
ते कसलं आहे पण? हे कशापासून बनलेलं आहे?
हे कोल्ड प्रोसेस सोप्स आहेत.
ओके,
ह्याच्यामध्ये अ, अ, तेलांचं मिक्सचर असतं.
हां,
So coconut oil, palm olein oil, olive pomace oil, castor oil, cocoa butter, kokum butter अशा तेलांचा मिक्सचरपासून बनवलं.
अच्छा. स्टार्टिंग काय प्राइस आहे? तीनशे रुपये.
तर हे आता सोप अन रोप आहेत, ते अ, अडीचशेला आहे.
हे अडीचशे रुपयाला आहे.
हां. हे हे अडीचशेला आहे.
हे पण अडीचशेला आहे.
हे हे दोनशेला आहे.
अच्छा, हे दोनशेला आहे.
हां.
आणि या साईडला काय ते?
इकडे लिप बाम आहेत.
अच्छा, लिप बाम आहे.
ह्याच्यामध्ये शेड्स आहेत. सो म्हणजे टिंट येते. आता माहीत नाही दिसते का नाही ते.
दिसते दिसते दिसते.
टिंटेड लिप बाम्स आहेत.
ओके,
ह्याच्यामध्ये पण almond oil, castor oil, cocoa butter, shea butter आणि बीज वॅक्स.
त्याची काय प्राइस आहे?
हे तीनशे रुपये.
हे पण तीनशे रुपये. अच्छा, हे लिप बाम तीनशे रुपयाला आहे.
ह्यामध्ये हां, ह्यामध्ये कुठलेही पेट्रोलियम इन्ग्रेडियंट्स नाही आहेत कुठल्याच प्रॉडक्ट्समध्ये, त्यामुळे जे स्किनवर लावतो ते आत ॲब्झॉर्ब होतात.
ओके, अच्छा, छान. आणि हे इकडे काय आहे?
हे लोशन्स आहेत, बॉडी लोशन्स आहेत.
हे लोशन्स आहेत.
हे वॉलनट स्क्रब आहे, हे फेस स्क्रब आहे, हे शुगर स्क्रब्स आहेत.
स्क्रब आहे. हो, ओके. अच्छा, शुगर स्क्रब आहे तो.
ह्याच्यामध्ये एक कॅलेंड्युला पेटल्स आहेत.
ओके, काय प्राइस आहे याची?
हे <laughs> ह्या हे साडेतीनशेला आहेत. स्क्रब साडेतीनशेला आहे आणि लोशन्स आहेत ते तीनशे.
हां, स्क्रब साडेतीनशेला आहे. अच्छा, लोशन तीनशेला आहे. ठीक आहे. स्टॉल नंबर आपला काय?
ए नाईन.
ए नाईन आहे ना? ठीक आहे, चालेल. Thank you. हां,
सच्ची बोल रही हूँ.
हे बघा, या असे स्टॉल आहेत. हा बघा, आपण स्टॉल एक छान आहे, बी नाईन. सोळाशे पन्नास, सोळाशे पन्नास रुपयाला आहे. हे पण सोळाशे रुपयाला आहे.
पंचवीसशेला आहे. छान आहे. आज पहिलाच दिवस आणि गर्दी झालेली वाटते इकडे.
कहाँ है बोलो?
हे बघा, हा स्टॉल आहे बी सेवन. काय पाहिजे दोन हजार आठशे आहे.
Hi. Yeah, yeah. These are all handmade, no?
हां, हँडमेड आहे ना ये?
सारे handmade.
पोटली है ना?
हाँ, क्रोश ये पोटली है, हाँ.
पोटली इसकी क्या प्राइस है? तीन हजार आठ सौ.
Everything is, yeah, tagged.
सुंदर आहे हा, छान आहे. हे पण मस्त आहे सिल्वरमध्ये, तीन हजार पाचशे.
See, this is nineteen nineteen hundred. And my suit fifty wear suit, these are linen we put a sale, flat two thousand five hundred.
Okay, ही एकोणीसशे रुपयाला आहे. हम्म. अच्छा, फ्लॅट पंचवीसशे रुपयाला आहे.
With the dupatta, top, yeah.
okay, three piece आहे. Okay, क कोणते म्हणजे फॅब्रिक कोणते आहे?
Fabric linen cotton, pure, yeah.
Linen cotton. हे बघा, फ्लॅट पंचवीसशे रुपयाला थ्री पीस सूट आहे. हे बघा, बोर्ड पण दिलेलं आहे आणि लिलन कॉटनमध्ये आहे. छान आहे, हा पण मस्त पीस आहे. आणि हे स्लीपर?
ये ऑल सीजन वाले हैं, फिफ्टीन हंड्रेड.
हा, ओके, हे पंधराशे रुपयाला आहे. अच्छा, thank you. Stall number B seven ना? Thank you. हा बघा, हा ज्वेलरीचा स्टॉल आहे, म्हणजे मिक्समध्ये आहेत. हे पण आहे बघा, हे ज्वेलरी आहेत. हॅलो, काय प्राईस चालू होते याची?
हे थाउजंड.
हे थाउजंडला आहे.
हे सगळे बावीसशे.
ओके, हे बावीसशेवाले आहेत काय?
आणि मग आपल्याकडे जडाऊ वगैरे सगळं आहे. ह्याची रेंज साधारण पाच हजाराच्या वर.
अच्छा, पाच हजारापर्यंत म्हणजे चालू होते पाच हजार. हे कितीला आहे चार?
अं, हे सिंगल पीस आहे साडेआठशेचं.
सिंगल अडीच साडेआठशेला आहे. ओके, हे बघा, हा सिंगल पीस साडेआठशे रुपयाला. आणि हा कसा आहे विथ इयरिंग?
अं, हा सहा हजार पाचशे.
सहा हजार पाचशे. आणि इयरिंगची काय प्राइस आहे?
इयरिंग्ज आपल्याकडे जडाऊमध्ये आहेत.
हे जडाऊमध्ये आहे.
हां, जडाऊमध्ये आहेत. हे साधारण सहा हजार, चार चार हजार असेच.
अच्छा, सहा हजार, चार हजार, म्हणजे चार हजारापासून सुरुवात आहे. आणि या- यामध्ये काय इयरिंगची प्राइस?
Along with earrings
यामध्ये काय प्राइस आहे?
fifteen hundred.
अच्छा, पंधराशे रुपयापासून स्टार्टिंग आहे. अच्छा, हे पण मस्त आहे. हे टेम्पल ज्वेलरी आहे ना?
हा, हे टेम्पल आहे. प्युअर ब्रासवरती आपलं काम आहे. एकदम रिअल गोल्डचं फिनिशिंग आहे.
हां,
आणि हे सगळं आपलं जयपूर प्रोडक्ट्स आहेत.
ओके
ह्याच्यामध्ये तुम्हाला फिनिशिंग, हे मदर ऑफ पर्ल आहे.
ओके. काय प्राइस आहे याची चालू होते?
कोट हे सहा हजाराचं आहे.
सहा हजाराचं आहे.
हां.
अच्छा, हे पण मस्त आहे.
हम्म.
ह्याची काय प्राइस आहे?
हे साधारण दोन हजार आठशे.
दोन हजार आठशेचं आहे. आणि हे
हे केसांचे ॲसेसरीज आहेत. टेम्पल फॉर्म.
हे साधारण पंधराशे, हां, हे पंधराशेपासून.
हा, हे बोला बांधतात ना? पंधराशे रुपयेपासून स्टार्टिंग प्राइस आहे. हे काय मांगबिंदी आहे?
नाही, हे पण आंबाड्यासाठीच आहे.
अच्छा, आंबाड्यासाठीच आहे.
हां हां.
हे कितीला आहे मग आंबाड्यासाठी?
हे साधारण अकराशेपासून स्टार्ट.
अकराशेपासून स्टार्ट. आणि हे कडे कसे स्टार्टिंग आहे तुमच्याकडे?
हे सगळे साडेपाच, साडेतीन असेच आहेत.
अच्छा, साडेतीन साडेपाच,
हे सगळे राजपुती कडेच आहेत.
म्हणजे साडेतीन पासून स्टार्टिंग प्राइस याच्याकडे.
हे रिअलचे कॉपीज आहेत आपले.
सुंदर आहे ना पण सगळं कलेक्शन खूप छान आहे.
Thank you, thank you so much. मग टेम्पल फॉर्मॅटमध्ये पण आहे. टेम्पल फॉर्म
आणि याची काय प्राइस चालू होते?
हे साधारण दोन हजार पासून स्टार्ट होतं.
अच्छा, दोन हजारपासून स्टार्टिंग प्राइस आहे याच्या.
हां, इकडची जी रेंज आहे ना, ही आपली थोडीशी इकॉनॉमिकल आहे.
ठीक आहे.
ह्याच्यात तुमच्याकडे ह्याच्यामध्ये पंधराशेपासून आपल्याकडे स्टार्ट.
अच्छा, पंधराशेपासून स्टार्टिंग प्राइस आहे.
जसे आपले हे आहेत, हे सगळे पंधराशेचे आहेत.
कोणते? अच्छा, हे सगळे पंधराशेचे आहे.
हां, हे सगळे पंधराशे.
हे बघा, यातलं कोणतेही घ्या, पंधराशे रुपयाला. हे कसं आहे, म्हणजे कशापासून बनलेलं आहे ते?
हे कॉपर बेस आहे आपलं.
कॉपर बेस आहे ना तो?
Copper base.
ठीक आहे, छान. स्टॉल नंबर काय आपला आणि ब्रँडचं नाव?
Stall number B seven आहे, स्वाती क्रिएशन्स.
स्वाती क्रिएशन. ठीक आहे, चालेल, thank you.
Thank you.
दोन दिवसासाठी आहेत ना?
हो, दोन दिवस.
हा बघा, हा स्टॉल आहे आणि हे अकरा स्टॉल नंबर आहे. सानवी फॅब्रिक म्हणून आहे. यांच्याकडे आपण बघू शकतो कुर्ती पण आहे, शॉर्ट कुर्ती पण आहे आणि टू पीस पण आहे. हा काय टू पीस आहे का थ्री पीस आहे?
Three piece
हा थ्री पीस आहे ना? कॉटन आहे ना हा?
cotton
आणि साईज कसं असतं तुमच्याकडे?
साईज मीडियम तर ट्रिपल एक्सेलपर्यंत.
मीडियम टू ट्रिपल एक्सेलपर्यंत आहे. ठीक आहे. ह्याची काय प्राईस आहे?
पंधराशे.
पंधराशे रुपये. छान. आणि दुसरा काय?
वन पीस
हा कितीला आहे?
सातशे.
सातशे रुपयाला आहे. अच्छा, कॉटनमध्ये आहे ना?
कॉटन.
आणि कुर्ती काय स्टार्टिंग काय कुर्ती?
स्टार्टिंग कुर्तीची साडेपाचशेपासून.
साडेपाचशे रुपयापासून आहे. दाखवा बरं कोणती आहे. लॉंग कुर्ती आहे का ही? ही साडेपाचशेला आहे. अच्छा, आणि यामध्ये साईज किती आहे मग साडेपाचशेमध्ये?
ह्याच्यामध्ये आहे ना मीडियमपासून ते ट्रिपल एक्सेलपर्यंत आहे.
अच्छा, यात पण मीडियमपासून ते ट्रिपल एक्सेलपर्यंत आहे. छान. ही कितीला आहे? सेम साडेपाचशे रुपयाला आहे. कॉटन आहे ना ही पण?
कॉटन शॉर्ट टॉप
आणि शॉर्ट टॉप आहे? हा शॉर्ट टॉप. शॉर्ट टॉपमध्ये पण ट्रिपल एक्सेलपर्यंत आहे ना तुमच्याकडे?
हो, ट्रिपल एक्सेलपर्यंत.
शॉर्ट टॉपची काय प्राईस आहे?
साडेपाचशे, पाचशे.
अच्छा, पाचशे साडेपाचशे या प्राईसमध्ये.
हो, छान आहे. आपण कॉटनमध्ये आहे. याचं नेकला आहे, हे जयपुरी कॉटन आहे ना.
जयपुरी. जय
आणि हाताला बघू शकतो आपण, हे बघा स्लीव्हजला पण आहे ना मस्त एम्ब्रॉयडरी केलेली आहे आणि नेकला पण असं सुंदर छान एम्ब्रॉयडरी केलेली आहे. शॉर्ट टॉप आहे हा छान. हा कितीचा आहे ब्लॅकमध्ये?
साडेपाचशे.
साडेपाचशे रुपये. छान आहे कलेक्शन, छान आहे तुमच्याकडे. हे बघा, हा व्हाईटमध्ये पण सुंदर आहे. या व्हाईटमध्ये काय प्राईस आहे याची? साडेपाचशे आहे पण सुंदर छान. भरपूर व्हरायटी आहे आता ना.
हम्म. आणि प्युअर कॉटन आहे.
हे प्युअर कॉटन आहेत ना सगळे?
हम्म. जयपूर जयपुरी प्युअर मॅन्युफॅक्चरिंग इन जयपूरचं.
जयपुरी प्युअर कॉटन आहे. अच्छा, जयपुरी प्युअर कॉटन आहे. छान. अच्छा, मॅन्युफॅक्चरिंग जयपूरचं आहे.
हम्म.
ओके, स्टॉल नंबर यांचा ए अकरा आहे.
हां.
ठीक आहे, चालेल, thank you.
Thank you.
तर चला मग मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नव्याने. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. Bye bye.